नमस्कार, डिव्हाइन स्टोरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण नरसिंह अवतार कथा बघणार आहे. हिरण्याक्ष व हिरण्यकश्यपू हे दोघे दानव भाऊ होते. त्यांच्या क्रूरतेमुळे सर्व देवता व पृथ्वीवरील सर्व जीव त्रासून गेले होते. पृथ्वीच्या उद्धारासाठी भगवान विष्णूंनी हिरण्याक्षचा वराह अवतार घेऊन वध केला. आपल्या प्रिय लहान भावाचा वध झालेला पाहून हिरण्यकश्यपू अत्यंत संतापला. त्याने सर्व दानवांना आज्ञा केली की तुम्ही पृथ्वीवर जा आणि दान, तप, यज्ञ याद्वारे विष्णूंची आराधना करणाऱ्यांचा नाश करा. यज्ञ व अनुष्ठान करत असणाऱ्यांच्या कामात विघ्न घाला. त्यांची आज्ञा मानून सर्व दानवांनी पृथ्वीवर धुमाकूळ घातला. इकडे हिरण्यकश्यपूने अमरत्व मिळवण्यासाठी मंदार पर्वतावर खडतर तपश्चर्यास प्रारंभ केला. एका निर्जन दरीमध्ये एकाच पायाच्या अंगठ्यावर उभे राहून हात वर करून दृष्टी आकाशाकडे लावून त्याची तपश्चर्या सुरू झाली. तेव्हा ब्रह्मदेव हिरण्यकश्यपूकडे गेले व म्हणाले, हे हिरण्यकश्यपू, तुझ्या तपाने मी प्रसन्न झालो आहे. मी तुला वर देण्यासाठीच येथे आलो आहे. त्याने ब्रह्मदेवांना नमस्कार केला व म्हणाला, हे भगवान, मला असा वर द्या की मला कोणताही सजीव किंवा निर्जीव गोष्ट मारू शकणार नाही. ना दिवसा ना रात्री, ना घरात ना बाहेर, ना जमिनीवर ना आकाशात, आणि ना मनुष्य ना प्राणी, ना अस्त्राने ना शस्त्राने. ब्रह्मदेवानी त्याला हे सर्व प्रदान केले. या वरामुळे हिरण्यकश्यपूने देवतांवर विजय मिळवून स्वतःलाच देव मानायला सुरुवात केली. तो सर्व लोकांना आपली पूजा करण्यास भाग पाडत असे. हिरण्यकश्यपूला प्रल्हाद नावाचा अत्यंत तेजस्वी, शांत व शीलसंपन्न असा सर्व गुणसंपन्न पुत्र झाला. प्रल्हाद परमविष्णू भक्त होता. त्याने पित्याच्या विरोधाला न जुमानता विष्णूची अखंड भक्ती चालू ठेवली. सर्व प्रयत्न निष्फळ झालेले पाहून हिरण्यकश्यपू क्रोधाने पेटून उठला व त्याने प्रल्हादचा वध करण्यासाठी प्रल्हादला भर सभेत घेऊन येण्याची आज्ञा सेवकांना दिली. श्री विष्णूचे नामस्मरण करत आलेला प्रल्हाद पाहून हिरण्यकश्यपू संतापून उठला आणि प्रल्हादला उद्देशून म्हणाला, सांग, तो विष्णू कोठे आहे? तेव्हा प्रल्हाद शांतपणे म्हणाला की हे सर्व जग माझ्या विष्णू नारायणाने व्यापले आहे. जगीस्थळी माझे विष्णू वास करत आहेत. प्रल्हादच्या या उत्तरावर क्रोधित होऊन हिरण्यकश्यपू गरजला, मग ह्या खांबामध्ये आहे का तुझा विष्णू? प्रल्हाद म्हणाला, हो तर, ह्या खांबात देखील माझे विष्णू आहेत. तेव्हा हिरण्यकश्यपूने खांबावर प्रहार केला. तेव्हा त्या खांबातून प्रकट झाले भगवान विष्णू नरसिंह रूपात, अर्धसिंह अर्धमानव स्वरूप. हिरण्यकश्यपूने त्या नरसिंहाकडे धाव घेतली. नरसिंहांनी त्याला गदेसह वर उचलले व संध्याकाळच्या वेळी दारामध्ये उंबऱ्यावर बसून त्याला आपल्या मांडीवर पाडून नखांनी त्याचे हृदय विदीर्ण केले व आपल्या भक्त प्रल्हादचे प्राण वाचवले. असा होता नरसिंह अवतार.
जो भक्ताच्या रक्षणासाठी स्वतः ब्रह्मांडाचे नियम मोडून प्रकट झाला. ही कथा आपल्याला शिकवते की खरी श्रद्धा आणि भक्ती असेल तर ईश्वर कुठल्याही रूपात आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी प्रकट होतो. धन्यवाद. कथा कशी वाटली? जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढील अशाच अनेक नवनवीन कथा तुम्हाला बघायला व ऐकायला भेटतील.